नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण भारतरत्न पुरस्कारविषयी माहिती पाहणार आहोत. याच्यावर प्रश्न MPSC कंबाईनमध्ये, PSI, STA, ESO शिवाय पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक, लिपिक, जिल्हा परिषद तसेच इतर सरळ सेवेच्या परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. तर हा टॉपिक सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला एक मार्काला फायदा होऊन जाईल. तर आपण या टॉपिकला सुरुवात करणार आहे. भारतरत्न पुरस्कार पाहणार आहोत. 1954 ते 2024 म्हणजे आतापर्यंत हे पुरस्कार सर्व याची माहिती पाहणार आहोत. भारतरत्न हा देशातील सर्वोच्च नागरी सन्मान म्हणून ओळखला जातो. म्हणजे देशासाठी ज्या व्यक्तीचे सर्वोच्च प्रतीचे काम आहे त्याला हा भारतरत्न पुरस्कार दिला जातो. तर भारतरत्न पुरस्काराला 1954 सालापासून सुरुवात झालेली आहे. भारतरत्न हा पुरस्कार भारताच्या राष्ट्रपतीमार्फत दिला जातो. ठीक आहे, आता आपण सुरुवात करूया. आता या ठिकाणी आम्ही सर्व वर्ष दिलेले आहेत आणि त्याच्या पुढे भारतरत्न प्राप्त व्यक्तींची नावं दिलेली आहेत. 1954 साली भारतरत्न या पुरस्काराला सुरुवात झाली. तर त्यावेळेला 1954 साली तीन व्यक्तींना हा भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. पहिली व्यक्ती C rajgopalchari, दुसरी सर्वपल्ली राधाकृष्णन, तिसरी व्यक्ती CV Raman. अशा तीन व्यक्तींना 1954 साली भारतरत्न हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर 1955 साली भगवान दास, एम विश्वेश्वरय्या, पंडित जवाहरलाल नेहरू यांना 1955 साली भारतरत्न हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर 1957 साली गोविंद वल्लभ पंत या एकाच व्यक्तीला फक्त 1957 साली भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर 1958 साली धोंडो केशव कर्वे हा पहिल्या महाराष्ट्रीयन व्यक्तीला भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे. आणि असा पण प्रश्न भरतीला येतो की पहिले समाजसुधारक, महाराष्ट्रातील कोणत्या पहिल्या समाजसुधारकाला भारतरत्न हा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर धोंडो केशव कर्वे पहिले समाजसुधारक ज्यांना भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला आहे अशी व्यक्ती म्हणजे धोंडो केशव कर्वे. ठीक आहे, 1961 मध्ये पाहूया बिधन चंद्र रॉय आणि पुरुषोत्तम दास टंडन. 1961 मध्ये या दोन व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे, बिधन चंद्र रॉय आणि पुरुषोत्तम दास टंडन. आता पुढे पाहूया, 1962 मध्ये राजेंद्र प्रसाद यांना गौरवण्यात आलेले आहेत. 1963 मध्ये झाकीर हुसेन आणि पांडुरंग वामन काणे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. 1966 मध्ये लाल बहादूर शास्त्री यांना पहिला मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार सन्मानित करण्यात आलेले आहे. लाल बहादूर शास्त्री पहिला मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. आता 1971 मध्ये Indira Gandhi पहिली महिला जिला भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे, अशी लेडीज म्हणजे महिला म्हणजे Indira Gandhi ह्या होय.
आता बघा, 1975 साली व्ही. व्ही. गिरी यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. 1976 साली के. कामराज यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. 1980 मध्ये मदर तेरेसा यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. 1983 मध्ये विनोबा भावे, जे आपण पहिले वैयक्तिक सत्याग्रही म्हणून ओळखतो, अशा विनोबा भावेंना 1983 साली विनोबा भावे यांना भारतरत्न हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आता बघा, 1987 साली खान अब्दुल गफार खान हे पहिले परदेशी व्यक्ती यांना भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे. ठीक आहे. आता 1988 साली MG Ramachandran यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. 1990 मध्ये डॉक्टर BR Ambedkar आणि नेल्सन मंडेला यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. 1991 मध्ये बघा, राजीव गांधी, सरदार वल्लभभाई पटेल, मोरारजी देसाई यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. 1992 मध्ये बघा, मौलाना अबुल कलाम आझाद, JRD Tata आणि सत्यजित रे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर आता पाहूया, 1997 मध्ये गुलजारीलाल नंदा, अरुणा आसफ अली, APJ Abdul Kalam या तिघांना भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे. तर 1998 मध्ये MS Subbulakshmi, Chidambaram Subramaniam या दोघांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर 1999 मध्ये जयप्रकाश नारायण, अमर्त्य सेन, गोपीनाथ बारदोलाई व रविशंकर या चार लोकांना 1999 मध्ये भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. म्हणजे 1999च्या आधी चार लोकांना पुरस्कार कधीच मिळाला नाही. फक्त तीनच लोकांना याच्या आधी भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. कधी? 1999च्या आधी जास्तीत जास्त तीन व्यक्तींना आणि प्रथमच या ठिकाणी 1999 मध्ये चार व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. आता 2001 मध्ये लता मंगेशकर आणि बिस्मिल्ला खान, उस्ताद बिस्मिल्ला खान हे प्रसिद्ध शहनाई वादक आहेत. ठीक आहे. आता 2008 मध्ये भीमसेन जोशी यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. 2014 मध्ये CNR राव आणि सचिन तेंडुलकर यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. सचिन तेंडुलकर हा प्रसिद्ध क्रिकेटपटू आहे आणि पहिला क्रिकेटपटू असा आहे की त्याला हा भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. सर्वात तरुण भारतरत्न पुरस्कार मिळवणारा व्यक्ती. आता 2015 मध्ये पंडित मदन मोहन मालवीय आणि अटल बिहारी वाजपेयी यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ठीक आहे. 2019 मध्ये प्रणव मुखर्जी, नानाजी देशमुख, भूपेन हजारिका या तीन व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर आता 2024 मध्ये, म्हणजे आता चालू आहे 2024 मध्ये पहिल्यांदाच पाच व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे.
ठीक आहे, आता नावं पाहूया. Karpoori Thakur, Lalkrishna Advani, PV Narasimha Rao, Chaudhary Charan Singh, MS Swaminathan या 5 व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे सन 2024 म्हणजे आतापर्यंतचा. ठीक आहे, बघा आता आपण आता किती एकूण पाहिले तर आतापर्यंत 1954 ते 2024 म्हणजे आतापर्यंत एकूण 53 व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे. आता या ठिकाणी पाहूया 1954 ते 2024 म्हणजे आतापर्यंत मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार एकूण 18 लोकांना मिळालेले आहेत. त्यांची नावं या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पहिलं नाव आहे लाल बहादूर शास्त्री, नंतर K Kamaraj, Vinoba Bhave, MG Ramachandran, doctor BR Ambedkar, Rajiv Gandhi, Sardar Vallabhbhai Patel, Maulana Abul Kalam Azad, Aruna Asaf Ali, Jayaprakash Narayan, Gopinath Bordoloi, Pandit Madan Mohan Malviya, Bhupen Hazarika, Nanaji Deshmukh, Karpoori Thakur, PV Narasimha Rao, Chaudhary Charan Singh आणि MS Swaminathan. 18 लोकांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी पाहूया सन 1954 ते 2024 म्हणजे आतापर्यंत महाराष्ट्रातील 9 व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहेत. त्यांची नावं पाहूया. महर्षी धोंडो केशव कर्वे हे सगळ्यात वयस्कर. ठीक आहे, यांचं वय जास्त म्हणजे वय जास्त ज्यावेळेला होतं तेव्हा यांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. Pandurang Vaman Kane, Vinoba Bhave, doctor BR Ambedkar, JRD Tata, Lata Mangeshkar, Bhimsen Joshi, Sachin Tendulkar सर्वात तरुण, तर सर्वात तरुण सचिन तेंडुलकर आणि वयस्कर किंवा वयोवृद्ध म्हटलं तर धोंडो केशव कर्वे हे लक्षात ठेवा, आणि नानाजी देशमुख. म्हणजे महाराष्ट्रातील 9 व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलेलं आहे. जर प्रश्न आला तर लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलेला आहे किंवा सन्मान केलेला आहे तर 9 व्यक्तींना. आणि सर्वात तरुण म्हटलं तर सचिन तेंडुलकर आणि सर्वात वयस्कर म्हटलं की धोंडो केशव कर्वे यांचं नाव लक्षात घ्यायचं. ठीक आहे, आता पाहूया भारतातील 5 महिलांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर त्या कोणत्या कोणत्या आहेत? Indira Gandhi, Mother Teresa, Aruna Asaf Ali, MS Subbulakshmi आणि लता मंगेशकर या 5 महिलांना भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे. तर भारतरत्न पुरस्काराने 6 राष्ट्रपतींना आतापर्यंत म्हणजे 1954 ते 2024 पर्यंत एकूण 6 राष्ट्रपतींना भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहेत. ते कोणते कोणते आहेत? Doctor Rajendra Prasad, Zakir Hussain, V V Giri, Sarvepalli Radhakrishnan, APJ Abdul Kalam, Pranab Mukherjee हे आहेत. ठीक आहे, आता 5 महिलांना आतापर्यंत भारतातील 5 महिलांना आतापर्यंत भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. म्हणजे Indira Gandhi, Mother Teresa, Aruna Asaf Ali, MS Subbulakshmi आणि लता मंगेशकर. परत एकदा मी सांगतोय, भारतातील 6 राष्ट्रपतींना आतापर्यंत भारतरत्न पुरस्कार दिले. कोणते कोणते आहेत?
Doctor Rajendra Prasad, Zakir Hussain, V V Giri, Sarvepalli Radhakrishnan, APJ Abdul Kalam आणि प्रणव मुखर्जी. पाहूया, आतापर्यंत दोन परदेशी व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्या कोणत्या कोणत्या दोन व्यक्ती आहेत ते पाहूया या ठिकाणी. खान अब्दुल गफार खान, पाकिस्तान. नेल्सन मंडेला, दक्षिण आफ्रिका. म्हणजे अभारतीय, या दोन अभारतीय व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्याच्यातील पहिली व्यक्ती आहे खान अब्दुल गफार खान. यांना लाल डगलेवाला किंवा बादशाह खान या टोपण नावाने देखील ओळखले जाते. ठीक आहे, आता दुसरे पॉईंट पाहूया. आतापर्यंत 53 व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. म्हणजे 1954 ते 2024, म्हणजे आतापर्यंत एकूण 53 व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. तर आतापर्यंत महाराष्ट्रातील एकूण 9 व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर आतापर्यंत 5 महिलांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर आतापर्यंत 18 व्यक्तींना मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे. तर आतापर्यंत 6 राष्ट्रपतींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. सन 2024 मध्ये पहिल्यांदाच 5 व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. 49वा भारतरत्न पुरस्कार कर्पुरी ठाकूर यांना देण्यात आलेला आहे. तर सन 2024 मध्ये 4 जणांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. तर 50वा भारतरत्न पुरस्कार लालकृष्ण अडवाणी यांना देण्यात आलेला आहे. आज आपण भारतरत्न पुरस्कार 1954 ते 2024 पर्यंत, म्हणजे आतापर्यंत हा टॉपिक पूर्ण पाहिला. म्हणजे आतापर्यंत एकूण 53 व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये सर्व माहिती पाहिली. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की मला सांगा. तर व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करायला विसरू नका आणि जर व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असला तर सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.